संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येत आहेत. या हत्येप्रकरणातील अत्यंत महत्त्वाचा जबाब न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलाय. देशमुख यांचं जेव्हा अपहरण करण्यात आलं त्यावेळी त्यांची हत्या होणार याची देशमुखांना चाहूल लागली होती. देशमुखांच्या अपहरणावेळी त्यांच्यासोबत असलेल्या चालकाच्या जबाबातून ही माहिती समोर आली आहे. टोलनाक्यावर संतोष देशमुख यांना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ टाकण्यात आलं. त्यावेळी देशमुख आपल्या सोबत असलेल्या चालकाला म्हणाले, लवकर पोलीस स्टेशनला जा, हे लोक मला जीवे मारणार आहेत. इतकं म्हटल्यावर आरोपी लगेच संतोष देशमुख यांना घेऊन केजच्या दिशेनं निघून गेला. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुरेश, काय नेमकं या जबाबात म्हटलं गेलेलं आहे?
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषारोप पत्र न्यायालयात दाखल केल्यानंतर त्यातील एक एक धक्कादायक बाबी समोर येत आहेत आणि प्रत्येकाचा जो जबाब समोर येतो त्या जबाबामध्ये देखील वेगवेगळे धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. शिवराज देशमुख याचा जो जबाब आहे त्या जबाबामध्ये तो अपहरणाच्या वेळी सोबत होता आणि गाडी चालवत होता. गाडीवरती ज्यावेळेस दगड टाकला आणि तिथून मारहाणीला सुरुवात केली त्यावेळी संतोष देशमुख यांनी बंटू तू लवकर पोलीस स्टेशनला जा आणि पोलिसांना सांग मला आता हे जीवे मारतील अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं आणि ते शिवराज देशमुख याच्या जबाबमध्ये स्पष्ट त्याचा उल्लेखही करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जो मारहाणीचा प्रकार घडला होता, अपहरणाचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर हत्येचा प्रकार घडला, या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना अगोदरच माहीत होतं की हे अशा पद्धतीने करू शकतात. त्यांनी त्यांच्या पत्नीला देखील तो विषय बोलून दाखवला होता, त्याचबरोबर त्यांच्या मुलीला देखील त्यांनी बोलून दाखवला होता आणि हे सगळे जे जबाब आहेत त्या जबाबमधून हे सगळं समोर येत आहे. विशाल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. खासदार संजय राऊतांनी अजित पवारांवर जोरदार निशाणा साधलाय. कर्जमाफी देऊ शकत नसाल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा, नैतिकतेच्या आधारावर अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणाले. राज्यातील जनतेचा वचनभंग केल्यानं अजित पवारांनी राजीनामा द्यावा असं राऊत म्हणाले. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेपर्यंत Eknath Shinde ंनी अजित पवारांच्या देवगिरी बंगल्याबाहेर आंदोलन करावं असं आव्हान संजय राऊतांनी दिलं. राऊतांच्या या टीकेला मंत्री संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आजच त्यांचं मी आता पाहिलं, काही झालं तरी आम्ही आमचं वचन पूर्ण करणार. कसं करणार? तुमचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम नाही म्हणतायत. Eknath Shinde ने करावं की जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देत नाही तोपर्यंत मी देवगिरी बंगल्याबाहेर उपोषणाला बसेन. त्यांनी उपोषणाला बसावं त्यांच्या लोकांचं. जनतेचे नेते आहेत ना ते, लाडके भाऊ आहेत, बहिणींचे लाडके भाऊ आहेत, शेतकऱ्यांचे लाडके पुत्र आहेत आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी वचन दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना दाखवावं लागेल की मी वचनाला किती पक्का आहे.
संजय राऊतला हे आता आजकाल कॉमेडी शो करण्याची सवय लागलेली आहे. सत्ता कशी चालवायची, 2.5 वर्ष असताना काय केलं, दिवे लावले, याचा थोडासा लोकांना आपल्याकडून उजळणी करून द्यावी म्हणून असे कॉमेडी शो करण्याची सवय ज्यांना लागलेली त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतोय. आमची जी जबाबदारी आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे ती नेमकी कशी निभवायची, म्हणून अशा या फालतू गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाही.
कर्जमाफी देणार नसाल तर यांना गावबंदी मोहीम हाती घेणार असल्याचा गंभीर इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला. शेतकऱ्यांनी कर्जमाफी करण्याची मागणी केली असली तरी परिस्थिती बघून निर्णय घेऊ असं मुख्यमंत्री फडणवीस आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट केलंय. संपूर्ण कर्जमुक्ती करणार नसेल तर आंदोलन हाती घेऊन यांना गावबंदी करू असा इशारा जरांगे यांनी दिला.
हे देणार नाहीत तर मग यांच्याकडे बघावं लागेल सगळ्या शेतकऱ्यांनी. आणि माझं तर म्हणणं आहे शेतकऱ्यांनी यांना गावोगावी यायचंच बंद करायला पाहिजे जोपर्यंत हे शेतकऱ्यांची माफी करत नाहीत ना. पुढच्या काळात मला वाटतं आता मला तेही आंदोलन हातात घ्यावं लागणार आहे. यांनी कर्जमाफीऐवजी आमचं म्हणणं आहे कर्जमुक्तीच करा तुम्ही शेतकऱ्यांची, काय त्यांच्या मालाला भाव देण्यासाठी. आता कांद्यापासून ते सोयाबीन ऊसापर्यंत आणि त्या द्राक्षापासून हे जे सगळे पिकं येतात याला ना मालाला भाव दिला जातो, ना नुकसान झालं तर त्यांचा ना पीक विमा शेतकऱ्यांचा दिला जातो, ना शेतकऱ्यांना अनुदान.